माधवनगर नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साही वातावरणात नवरात्रोत्सव साजरा होतोय. माधवनगर नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं सध्या होम हवन सुरू आहे. शनिवारी झालेल्या होम हवनाचं यज्ञवर्ते म्हणून नारायण यंगाली, मकरंद काडगावकर, विशाल बाळासाहेब शिंदे, रवींद्र वडनाल यांनी भूषवलंय. पंडित देविदास कुरापाटी पंतोलू यांनी पौरोहित्य केलं. यावेळी महोत्सव मंडळाचे अध्यक्ष सुधाकर वडनाल, रमेश गरदास, विजय गोरंटला, आनंद आवार, चंद्रकांत चिटमील, नागेश लच्छमामुरे, श्रीनिवास कुंदरम, प्रवीण नराल, सत्यनारायण कुरापाटी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जगदंबे तारक विश्वकुटुंबे आरती तुझ अंबे. नवदिन नवरात्र शिवस्तोत्र स्थापिती मंगल मंत्र आरती तुझ अंबे. जगदंबे तारक विश्वकुटुंबे आरती तुझ अंबे. दासक सादरः मददेवी मुळदेवी कुळः.
सत्य सनातन सुंदर परशिव सुर भूपा. ओम जगज्जननी जय जय. आदि अनादि अनामय अविचल अविनाशी अमर अनंत गोचर अजानंद राशी. ओम जगज्जननी जय जय. अविकारी अघारी अकल कलाधारी करतारी वरधारी हर संवरकारी. ओम जगज्जननी जय जय. तू विधिवधूर मातु तू महामाया मूल प्रकृति विद्या तू तू जननी जाया. ओम जगज्जननी जय जय. राम कृष्ण तू सीता रजरानी राधा तू वांछा कल्पद्रुम हारिणी सब बाधा. ओम जगज्जननी जय जय. दश विद्या नवदुर्गा नाना शस्त्रकरा अष्टमातृका योगिनी नव नव रूपधरा. ओम जगज्जननी जय जय. तू परधाम निवासिनी महाविलासिनी तू तू श्मशान विहारिणी तांडवलासिनी तू. ओम जगज्जननी जय जय. सुरमुनि मोहिनी सौम्या तू शोभाधरा विवसन विकट स्वरूपा प्रलयमयी धारा. ओम जगज्जननी जय जय. तू ही स्नेह सुधामयी तू आधार निवासिनी इह पर सिद्धि प्रदे कालातीता काली कमला तू वरदे. ओम जगज्जननी जय जय. शक्ति शक्ति धर तू नित्या वेदमयी शक्ती शक्ती धर तोई नित्या वेदमयी वेद प्रदर्शिनी वाणी विमले वेदग्रही. ओम जगज्जननी जय जय. अम अति दीन दुखी मा विपद जाल घेरे ऐ कपोत अति कपटी परिपालक तेरे. ओम जगज्जननी जय जय. निज स्वभाव वश जननी दया दृष्टि जय. करुणाकर करुणामयी करुणाकर करुणामयी शरण शरण दीजे. ओम जगज्जननी जय जय. कर्पूरे नीराजनं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. बोलाय राजा.
बोल भवानी माते की जय.
एक एक जोडपं त्या देवीला असं समोर पाठ करायचं नाही, असं साईडला गेलं. एक एक जोडपं घ्या वडिलां आणि जोडी घ्या.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.